नुकतेच तालुक्यातील मनेगाव येथे तेथील वृक्षमित्र परिवार, ज्ञानेश्वरी महिला ग्रामसंघ व मनेगाव ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा पार पडला. सदरील सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून महिला समुपदेशक मनोधर सामाजिक संस्था नाशिकच्या समन्वयक गीता गायकवाड उपस्थित होत्या. मनेगाव येथे संपन्न झालेल्या या मेळाव्यास अध्यक्ष म्हणून सरपंच संगीता शिंदे, तर व्यासपीठावर प्रमुख पाहुण्या गीता गायकवाड, माजी सरपंच सुनंदा सोनवणे, वृक्षमित्र परिवाराचे पंडितराव सोनवणे, हिरामन सोनवणे, मधुकर सोनवणे, नामदेव बुचकुले, डॉक्टर रश्मी सोनवणे, कृषी सहाय्यक कुसुम तांबे, नंदा रंधे, माणदेशी फाउंडेशनच्या मनीषा भालेराव, उमेद अभियानाचे विजय कुटे, डी डी डावरे, बाएफ संस्थेचे सुनील घुगे, ग्रामपंचायत सदस्या कविता आंबेकर, सुनीता सोनवणे आदी उपस्थित होत्या. यावेळी प्रवर्तक शोभा भालेराव यांनी प्रास्ताविकात बचत गटाच्या कार्याची ओळख दिली. यावेळी वृक्षमित्र दत्ता गायकवाड, स्नेहल सोनवणे, दीपाली सोनवणे, सुप्रिया सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शंतनू कोरडे यांनी केले. तर या प्रसंगी श्री गुरुदेव दत्त शेतकरी महिला गटाच्या उत्कृष्ट गट शेतीसाठी शोभा भालेराव यांना, आदर्श महिला सबलीकरणासाठी स्नेहल सोनवणे यांना सन्मानित करण्यात आले. कर्तृत्ववान स्त्रीसाठी तर लीलाबाई पोटे यांना आदर्श माता, तर मंगल कर्डक यांना आदर्श उद्योजिका म्हणून सन्मानित करण्यात आले. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी कमलाकर भालेराव, वृक्षमित्र सुरेश कपिले, मधुकर घोडेकर, सी डी भोजने, रत्नाकर सोनवणे, ललित सोनवणे, शोभा भालेराव आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
त्यासाठी त्यांनी ते दिलेले आहे. आणि आत्ताच आपल्याला परत एक नवीन मदतीचा ओघ सुरू झालेला आहे. तर आपले भूमिपुत्र मधुकर लक्ष्मण सोनवणे यांनी एक नवीन आनंदाची घोषणा केली की वृक्षमित्र परिवारासाठी या सामाजिक कामासाठी पाणी देण्या असो किंवा अन्य काही कामं असू द्या, निंदणी खुरपणी, तर यासाठी त्यांनी दरमहा हजार रुपये देण्याची घोषणा केलेली आहे. हे जे सामाजिक काम आहे हे असं लोकसहभागातूनच उभं राहणार आहे आणि असे सर्व दाते लोक वृक्षमित्राच्या कार्याची दखल घेऊन पुढे येत आहेत, तर आम्हाला खूप आनंद होतोय आणि आमचे ते सर्व सक्रिय सभासद आहेत. तर अशाच पद्धतीने सामाजिक काम पुढे जात राहू आणि मदतीचा ओघ येत राहू याच अपेक्षा व्यक्त करतो आणि मधुभाऊला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत.
मशीन घेतलेले आहे, त्यासाठी संस्थेने पन्नास हजाराची आर्थिक मदत केलेली आहे. दत्तवाडीच्या गोविंद प्रभू गटाने देखील गहू साफ करण्याचं मशीन घेतलं, त्यासाठी देखील संस्थेने मदत केलेली आहे पन्नास हजाराची. आणि आता सांगायचं झालं तर आता पंधरा एक दिवसामध्ये आमच्या अजून जे काही सेटअप आहे त्यामध्ये कांडप यंत्र, गहू दळायचं मशीन, शेवया बनवायचं मशीन, शेंगदाण्यापासून तेल काढायचं मशीन, असा सेटअप तर पंधरा दिवसामध्ये आमच्या श्री साई गटाला संस्थेकडून दीड लाखाची भरीव अशी मदत झालेली आहे आणि त्याचं उद्घाटन एवढ्या दहा पंधरा दिवसामध्ये होईल. असं बायफ संस्थेचं न भूतो न भविष्यती असं योगदान आमच्या मनेगावमध्ये आजपर्यंत चालू आहे. ते आमच्या या ठिकाणी आता बसलेले घुगे सर, जे आमच्या महिलांचे एकदम जिव्हाळ्याचे अशी व्यक्ती तयार झालेली आहे, श्री घुगे सर. त्यानंतर दुसरं सांगायचं जर तर हे काम चालत असतानाच त्यामागे अजून महिलांसाठी सक्षमीकरण बळकटी करण्यासाठी आम्हाला उमेद अभि उमेद अभियानाची जोड तयार झाली.
जाळी आणि रोपटं हे कोणीही करू शकतं, पण मला असं आव्हान करायचं आहे की आपण नारी शक्ती आपल्या वास्तव्याच्या एक दहा पंधरा मीटरच्या परिघामध्ये जेवढे म्हणून झाडे असेल दत्तक घ्या, फक्त पुढचे पाच ते दहा वर्ष, त्यानंतर ते झाड तुम्हाला कायम सोबत राहील, कायम संगत देईल. आणि त्यातही जर ते फळ झाड असेल तर फळांची काय मग किंमतच नाही. आपण पाहिजे तेव्हा पाहिजे तसा पाहुणचारासुद्धा उपयोग करू शकतो. याची जे प पुढाकार घेतलेल्या गावामध्ये बरेच अनेक दानशूर व्यक्ती आहेत, काहींनी रोपटी दिलेली आहेत, काहींनी संरक्षण जाळ्या दिलेल्या आहेत. आपलं मनेगाव हे पर्जन्य छायामध्ये दुष्काळ भाग, जिथं पाणी प्यायचीच अडचण आहे तिथं वृक्षांना पाणी काय घालणार. तरीसुद्धा जसं सांगितलं की दानशूर व्यक्तींनी एक उपक्रम चालू, आपल्या एक वार्षिक म्हणा वर्षातून म्हणा वाढदिवस साजरा करतात, त्या वाढदिवसाच्या प्रतिपोटी त्या दिवशी एक टँकर बडे बरेच गावातील नागरिक मुलं नोकरी करता बाहेर आहेत, त्यांनाही सुद्धा अपील केलेलं आहे की त्यांनीही एक संरक्षण जाळ्या द्याव्या.
म्हणतात ना, जगण्याची इच्छा ही प्रत्येक माणसाला प्रबळ बनवत असते. परिस्थिती कितीही कठीण असली तरी प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर आणि अखंड मेहनतीच्या जोरावर तो आपण आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीवर सहज मात करू शकतो. म्हणूनच सर्वांच्या आशीर्वादामुळे आणि प्रेरणेमुळेच मी माझ्या आयुष्यातला हा टप्पा यशस्वीरित्या पार करू शकले. असेच तुमचे आशीर्वाद आणि प्रेरणा माझ्यासोबत नेहमी राहावे हीच आपल्याकडे एक आशा बाळगते. परिस्थिती परिस्थिती कशीही असो, कधीही त्या परिस्थितीसमोर खचून न जाता नेहमी आपली इच्छाशक्ती प्रगल्भ ठेवा, जिद्द ठेवा आणि अथांग मेहनत ठेवा. तुमचं यश हे न निश्चितच निश्चितच आहे, हे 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 विसरता कामा नये. जसे आपले महिला बचत गट यांची कारकीर्द आज मी ऐकली, तर नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ह्यावर पुढच्या वर्षापर्यंत राज्यात एक नंबरवर असणार हे आश्वासन देते.
मायेवर प्रेम करावं, पित्याच्या छायेवर प्रेम करावं, स्वतःच्या कर्तृत्वावर प्रेम करावं, शत्रूच्या निर्भीड मनावर प्रेम करावं. दिवस रात्र कष्ट कर दिवस रात्र कष्ट करत संसाराचा रणगाडा सांभाळण्यासाठी पती पत्नीच्या अंतर्मनातील हृदयावर कदाचित हे प्रेम केल्याने कोणताच संसार उद्ध्वस्त होऊ शकत नाही. आणि आज या बचत गटाच्या माझ्या सर्व गुरुदेव राळेगाव सिद्धीपासून झालेला झाल्यापासून ते पुण्या पुण्याच्या बक्षीस घ्यायस त्या सर्वच महिलांचं अभिनंदन. सर्व स्त्रिया सलग.
कर्तृत्वावरती अवलंबून असते. आणि म्हणून विचारमंचावर उपस्थित सगळे मान्यवर, ज्ञानेश्वरी महिला बचत गट, वृक्षमित्र परिवार, ह्या सगळ्यांचं प्रथमतः आभार मानते की त्यांनी या ठिकाणी मला बोलवलं. खास करून आज आपण ज्यांचं पूजन केलं, राजमाता जिजाऊ, पुन्हा रमाबाई, आणि जिच्या कर्तृत्वामुळे मी इथे बोलू शकते आणि केव्हाचे तुम्ही इथे फेटे घालून मिरवू शकतात, अशा आपल्या आद्य माता सावित्रीबाई फुले यांच्या चरणी मी वंदन करते. आणि आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे असं ज्यांनी सांगितलं आणि संपूर्ण पृथ्वीच हे सगळं युनिवर्सच आपलं घर आहे असा संदेश ज्यांनी दिला, अशा ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी वंदन करते. आणि आपल्यासमोर थोडं बोलण्याचा प्रयत्न करते, कारण सगळा मूड जो आहे ना तो सांगते. तर मी योग महाविद्यालयात शिकवते. मी तीन विषय शिकवते, योग सिद्धांत, शिक्षणशास्त्र आणि आहारशास्त्र, असे तीन विषय मी योग महाविद्यालयात शिकवते. आणि हे करत असताना मी रेकी हिलिंग पण शिकवते. आणि म्हणून आम्ही रेकीमध्ये किंवा हिलिंगमध्ये ऑराला मानतो. ऑरा म्हणजे आपण जे आहोत त्याच्या मुद्दा असा की तुम्ही सगळे एवढे प्रसन्न आहे, सकारात्मक आहे की तुमच्याकडनं ऊर्जा घेऊन जाण्यासारखं आहे. सो सर्वप्रथम तुम्हाला महिला दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देते. आणि सगळ्या जणी मला वाटतं जवळजवळ दोन ते अडीच तास बसल्या आहात सगळ्या. आणि माझा काय वटसावित्रीला तर म्हणे बायका भलतच नटतात, वटसावित्रीला तर म्हणे बाई बायका भलतच नटतात, एका दोऱ्याच्या बंडलात आपलं पातिव्रत्य सिद्ध करतात. नक्की नटा, नक्की थटा.
धन्यवाद सर.
सकाळपासून जे आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, त्यास खास ताई गायकवाड ताई, त्याचप्रमाणे सगळेच मान्यवर गावातील ज्यांनी वेगवेगळ्या भूमिकेतून आपल्यासाठी योगदान केलेले आहे, खूप मोठं सह उपस्थित झाले आहे, त्या सर्वांचं मी आपल्या मनेगाव ग्रामपंचायतच्या वतीने आणि त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी ग्रामसंघ आणि वृक्षमित्र परिवाराच्या वतीने, म्हणजे तिन्हींच्या बाजूने मी सर्वांचं तुमचं हार्दिक हार्दिक आभार मानते. आणि कार्यक्रम तो म्हटला नाही, आपण शेवटी करू कपिले भाऊंचा सत्कार. तर आजच्या कार्यक्रमाचे खऱ्या अर्थाने शिले.